नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आ, भाऊजी शेळी
अगं,
भाऊजीला घालवाय जायला लागतंय का असं तळ्यापतूर. ती घरी एक म्हैस ठेवली, त्याला मलाच घालाय सांगितलंय.
आणि तुझी एक मस राखत नाही का? तुझी एक मस राखत नाही का?
आई, एक म्हैस राखता त्याच्या बदल्यात किती तुमची बायको घरात बाहेर निघाल आणि मला त्या म्हशीला बी घालायला लावता या.
आता कामच उरकलं, मी काय करू?
काम उरक ना ती.
तुझी दोन शेड राखतो या.
का माझी शर्ट अशी हिंडून येते ती नुसती पाला पाला खाऊन.
आणि शेरड पहिल्यांदा हरभरा खाती तिथं.
मका देत नाही का आम्ही तुम्हाला? आले काय
आले हात. हो हो बघ, तुला एकटीला मस राहायचं का मला?
तुम्ही जांबाच आहे मोर नुसतं.
हे. हा, आले हात.
अरे अरे अरे
हो हो अरे ये. अरे आगे. या, हरभरा खायला जा. अजून गाठलं तर लागू दे.
हा
हं.
शर्टला घाल दे लागल्या आपल्या पप्पाचा आहे.
आ, ए, त्या म्हशीला फक्त नुसतं हरभरा खायला.
आले का रेडा?
अरे अरे. आज एक पाच हे ना बाई नीट मध्ये.
असं चालायचं, आतनं शिरताय मग तुमच्याकडे तिथे.
अगं मग शेरड इकडे येते, शेरड शेरड सारखं आगार खाय पाहिजे, म्हणजे घनेर यायची इथं. घनेरीने हरभरा पाहिजे म्हणून एक अजून आजच्या बाजूला. हा काय बाप वाजता मग शेरड हाणते
होय, मला बापू कमी पडल, आणू कमी पडल.
ए रिया. ए
मग तिथे दोन तास राखते तोवर पाचला येतली आज भिजत.
ए हरभरी पाहिजे.
आता फुलं लागली ती, आता का
काय तुझं फुडलं थोडं.
ते
आगे ए
रगे
आगे ए की शेरड तरी एक सारखी पुढं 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 पैसे
ते बघा, हे कुटायला लागली का ते छान पडलंय सगळं.
तिथं वरची बुरू उघडा या वरचा तिथे लहानसारखं कांदा भिजवून घे. ए
होय किती
आगे ए की चिबुरू उघडाय तर
म्हैस येली आज सकाळपासून तुम्ही त्या म्हशीला टाकलं नाही काय आता.
काय देणार पुन्हा जे आहे.
कुठे रात्री करून ठेवलेली आम्ही, त्यातली शिल्लक खायची टाकायची म्हशीला त्या. म्हातारी म्हैस हाया तर खाया प्या सांभाळा तर हाया.
आधी आली दमान पिंग चालतंय पाक खाना खाना. शेरडा जरा फुगलेली दिसते, काय तरी टाकलेली दिसते.
त्याला घातली होती कुठे आम्ही
मग आज काय दम होत नाही. हो पाक पाळा वाटायचं.
मका टाकली होती सकाळी खायला त्यातला.
अरे प्याला ही म्हैस लय जुनी आहे. चल आली की. हो हो
आली की
आली आली. अरे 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 कसं तुला भरले जास्त मोठ. अरे मला काय करावायला असं दररोज येत.
मित्रांनो, ही माझी म्हैस आहे बघा, ही बारकी बघून मला दिली निळून आणि ही सगळी मसर यांच्या इथे.
त्याच्या बाजी आहे ती खायला दिली, त्याला काय काय त्याला काय वाटून दिली ती खायला आपलीच दिलंय आपलं.
दुधाचा पैसा पैसा तीच घेतली
खा ना खाल्ली तर भावच आहे आपला.
आली
खाव ते कधी खाय ती, त्याला काय एकदम सगळी दिली.
पी की पाणी पाणी पी. आटल्या दिसते, कमी झाल्या दिसते पाणी, त्यामुळे तशी करते शी.
तिच्या जागेवर संपलं पाणी.
जा जा बस जा.
जावा आता करल्या काठी देऊ का?
आज तुम्हाला वाघ वाटत आई मला पिशी वाघ वाटत.
मोडत नाही आहे.
शेर शेरड फुगवली ती पाणी प्यायला लागली.
नाही दररोज पाणी पित नाही.
मग काय टाकली होती
ताण आली.
कुठे गेली ग?
ती काय मोहर गेली शिडी
फोडा आहे फोडा.
थोडं गेली आहे तरी म्हणते.
ती रे अडकले मोहर घालून. किती भकास दिसायले नाही इकडे,
कसलं दिसत पावसाळ्यात सगळं पाणी
वेगळं दिसायलंय मला तर. नवीन कध पहिल्यांदा आले म्हणून वाटायला इकडे.
आजारपणात उठल्यामुळं.
अरे हिथं पाणी होतं वाट बरं दिसत आहे ना.
मित्रांनो, मी त्या तळ्यावर पडली होती का त्या कॉर्नर
सरबर दावबर कुठं कुठं पडली कुठं पडली जागा दावबर नेम नेमकं कुठं कुठं पडली नेमकं कुठं पडली दावबर तो मला तर बघू दे नेमकं.
अशी गेली टार दिशी वर घेऊन कुठे अशी वळवायची ती वळलीच नाही पटाक.
आपण आता बोर्ड लावू की ह्या ठिकाणी gavthi punam पडलेली आहे, कायम स्मरणात जागा राहील.
हा
असं ते स्मारक बनवायचं.
नाही वळा वळानच धोक्यात आहे रे जरा.
अशी गेली इथनं चढ,
चारचा केलं तर लय धोक्यात आहे.
काय झालं, चढासाठी रेस ओढलेली आहे.
मित्रांनो कोण भेटायला येताना टर्न बारीक दमान.
ए चढासाठी रेस ओढलेली आहे, पुन्हा इथलं वावदान रेस कमी करायची वाढली.
अशी गेली इथनं अशी सरळ.
नाही नाही हिथं आपण जरा दोन चार हिथं एक दोन चार खेपास टाकू जरा मुरमाया.
इथनं वळायला पाहिजे होती अशी अलीकडे. इथनं बी जरा अलीकडे वडली असती दगडात पडली असती इथं.
तुला इकडून आले म्हणजे काय करायचं, इथे एक टाकायची आणि इथे टाकू.
ही काय ह्या इथं गेली
कुठं
ए पोरा इथे बी खेप टाकू.
काय झुडपाच्या आड्याला.
बघ हो इथं हो इथपर्यंत गेली ही दगड लागली.
मग इकडं कशी काय तुला ती दगड लागलेला आहे ती मग हिथनं गाडी कशी नेली कुठनं?
हिथं हिथं पुत्रच गाडी थांबली होती तर महागारी ना हा बिरेक दाबलं चटाक दिशी
तो थांबवली होती का? आणि तोपर्यंत गाडी तशी बसली होती का?
तशीच होती म्हणे तेवढी मागच्या मागं उतारली. पुन्हा मग अशी ढकलत नेऊन तशी आणली वर.
आणि तुला तुला ही दगड लागलेला आहे
नाही इथे एक खेप टाकू आपण.
नाही ह्यात गुतलं होतं मागचं चाक, ह्यात ह्यात गुतलं होतं बहुतेक.
होय. म्हणजे
ही दगड लागला काय की
नाही बहुतेक तू जर खाली गेली असती अचानक हे त्या दगडावर कळ खात आयला तुझं कामच होत.
ही अशी वळवली हो का इथनं गाडी अशी वळवाय गेली ती की अशीच गेली इकडं, ही अशी इकडं आलीच नाही गाडी.
एवढ्या लांब वळा होती ती का?
फास्ट मध्ये का रेस कमी झाली नाही
काय अग तो आज दुसऱ्या गेअरवर गाडी नेलेली आहे.
का? आधीच टाकलेला होता का कोणा दुसरा घेते.
हा पहिल्या गेअरवर एवढं स्पीड येत नाही, दुसऱ्याला स्पीड लय येत.
चल इथनं पुढे तर पळून जा नको आणि चांगली गाडी शिकल्याशिवाय गाडी हात लावू नको.
मी अशी गेली तर वन आहे की गाडी अजून.
<laughs> चला आता सांगते त्या दिवशी चव्हाण नाही काय लागलं म्हणली आणि गोळग फोडून घेतले तर लांगाडती तिथं तर लय धोक्यात झालंय.
हम्म.
चार चाकी लावून इथं ट्रॅक्टर घुसला होता इथं
दगड लावून घ्या पाहिजे की
लावून ना इथं जरा असं ती झाड आहे का तर ना असं इथं वर ही कचरा आधी खाली भरायचा आणि वरण मरून भरायचा.
मुरुम टाकायला पाहिजे.
हे जरा सप असं जरा रुंदी करायचा इथं जरा आयसर हं आयसर बिसर सगळं वळलं पाहिजे हे सगळं.
हिरीतच धूळ काय रस्ता.
आपली हिरीच कचरा टाकताना इथं खेपा टाकून घेतो की
हम्म.
इथनं अशा वळवून ही वस्तू दाबतो इकडं असं पसारून करतो आणि हिथं बिन टाकतो इथं पाणी जरा
मी ह्याच्या आधी लई वेळा चढ काढलाय या गेलती आलती.
हिथं पण भरून घेऊ इथं म्हणजे हे होत नाही पाणी लय हे होत नाही. मला विशेष वाटलं बरं तू गाडीवर पडली ती रोज घेत ह्याच्या आधी किती वेळा हिथनं गेली आहे आणि त्या दिवशी पडली आहे नाही दिवसच आहे मागं आठवत त्या दिवशी.
हम्म.
तुझ्या अंगात अशक्तपणा असल्यामुळे तुला काय कळलं नाही.
तर येताना मी घरी घेऊन आली गाडीवर.
<laughs> काय करते ते डोळं कसलं झालतं रुळकुळी जीव आलता. ती कशाला घेतली टाक येते
पाणी किती बाई घर आणल्याला
पाणी मस्त आहे पाणी. ऊसाला कोण नेणार सुद्धा सगळं तुरू झालंय. म्हातारा झाला ऊस कशाचं वजन भरायचं त्यात
पाणी आहे त्याच्या फुकाऱ्या झाल्या असतील.
फुकाऱ्या झाल्या सगळ्या.
तोच आज भकास दिसायले सगळं लांब लांब पत्र दिसायला लागले.
आता उन्हाळा आता जसं उन्हाळा पडेल तसं भकास दिसणार आहे. आता जसं ऊन पडेल तसं आता भकास वाटणार आहे माळाला. आपल्याकडे आपल्याकडे फक्त पावसाळ्यातच करमत, उन्हाळ्यात नाही करमत.
नव्या जाग्यात आल्यावर वाटायले मला. सुबाबळ दिसते त्या वरच्या.
हम्म. आपली पण झाडं मोठी दिसते जबरदस्त नाही नारळ झाल्या मोठं का ना.
पांढरं शिपट सगळं झालं रान.
चला मित्रांनो काय असा आमचा रस्ता आहे. आला तर दमाने येत जावा.